नमस्कार, अ, स्वागत आहे सर्वांचं आपल्या M P S C exam मंत्राच्या प्लॅटफॉर्मवर. आणि जसं की आता ज्याची सगळी आतुरतेने वाट बघत होती, परीक्षा आलेली आहे आणि मला वाटतं बऱ्यापैकी सगळ्यांना पाहिजे तेवढा वेळ यावेळेस मिळालेला आहे. परीक्षा पोस्टपोनमुळे निश्चितच जे ऑलरेडी फ्लोमध्ये होते त्यांना एक ॲडव्हान्टेज त्या ठिकाणी राहील आणि ज्यांना असं वाटत होतं की आपला काहीतरी अभ्यास करायचा राहिला आहे त्यांना एक संधी त्या ठिकाणी मिळालेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं आता अ, जे काही परीक्षा ॲक्च्युअलमध्ये एक्झिक्युशनचा पार्ट आहे की आपल्याला जो काही अभ्यास केलाय तो इम्प्लिमेंट करायचा, त्यावेळेस अ, सगळ्यात महत्त्वाच्या काही गोष्टी ज्या की आता या कटाक्षानं टाळल्या पाहिजे आपण की अ, कितवा अटेम्प्ट आहे, काय आहे, याच्यानंतर माझ्या आयुष्यात काय होईल काय नाही, या गोष्टींमध्ये अजिबात पडलं नाही पाहिजे. कारण काय होतं की नोईंगली अननोईंगली ना एक परफॉर्मन्स प्रेशर आपल्यावर येतं आणि जेव्हा परफॉर्मन्स प्रेशर येतं ना तेव्हा मग अनफोर्स्ड एरर्स, सिली मिस्टेक्स वगैरे व्हायला लागतात. त्यामुळं हे बघा, एक परीक्षा आहे, तिला परीक्षेसारखं आपल्याला सामोरं जायचंय. म्हणजे मला कोणी विचारलं की दुपारी जेवण काय केलं, चपाती वांग्याची भाजी, मला हे कोणीही विचारलं तरी उत्तर तेच असणार आहे, बरोबर आहे. परीक्षा ऑब्जेक्टिव्ह असो, शेवटची असो, पहिली असो, काही असो, जे प्रश्नाचं योग्य उत्तर ते योग्य उत्तरच राहणार आहे. शेवटची म्हणून मी उत्तर बदलणार आहे का? अजिबात नाही. हे काय डिस्क्रिप्टिव्ह पेपर नाही की वेगळं लिहिलं तरी मार्क पडतील. इथे चारपैकी फक्त एकच ॲक्युरेट आन्सर असणार आहे. पण इथे चांगली गोष्ट आपल्यासाठी ही आहे की आता जरी कुणाला असं वाटत असेल की माझ्या काही लक्षात राहिलं नाही, मी ब्लँक झालोय, तुम्हाला तिथे आठवायचं नाहीये, तुम्हाला फक्त तिथे काय करायचं की रॉंग ऑप्शन एलिमिनेट करायचा. उत्तर तुमच्यासमोर आहे, तुम्हाला ते फक्त शोधायचंय. आणि मोस्ट ऑफ the questions जे आहेत ninety five percent which of the following statement is correct, खालीलपैकी योग्य विधान कुठलं आहे, त्यात आपल्याला फक्त अयोग्य विधान शोधायचं असतं. ते सापडलं की बाकी सगळे योग्यच आहेत. योग्य शोधायची गरज नाही, अयोग्य शोधायचं एक किंवा दुसरं फार तर फार मिळालं तर मिळालं, बाकी सगळे योग्यच आहेत. त्यामुळं अजिबात हा विचार करू नका की मला काय आठवेल का. आणि मोस्टली बऱ्यापैकी यावेळेस चांगले, अं, पहिला अटेम्प्ट देणारे विद्यार्थी आहेत, तर त्यांनी अजिबात घाबरू नका की परीक्षेत काय होईल, एवढा फॅक्ट आहेत, एच आर डीचे एवढे डेटा, एवढे नंबर, एवढे पॉप्युलेशनचा डेटा, काहीही लोड घेण्याची आवश्यकता नाहीये. आपल्याला उत्तर समोर आहे, फक्त आपल्याला शोधायचं हे बरोबर आहे का नाही, एवढीच आपल्याला फक्त त्या ठिकाणी. आणि माझं असं म्हण स्पष्ट म्हणणं आहे की दोन तीन वेळा जर तुम्ही त्या गोष्टी गो थ्रू केल्या असतील, व्यवस्थित समजून घेतल्या असतील किंवा जस्ट रिवाईज जरी केल्या असतील तरी परीक्षेमध्ये क्लिक होतं. हा माझा स्वतःचा पण अनुभव आहे. मात्र एक गोष्ट निश्चित करा की प्रत्येक प्रश्न वाचल्यानंतर आठवण्याचा प्रयत्न करू नका की याचं उत्तर हेच आहे का, मग मी आठवतो. कधी कधी काय होतं, आपण त्या आठवण्याच्या प्रेशरमध्ये प्रश्नामध्ये दिलेली एखादी हिंट, ऑप्शन मधून मिळणारी एखादी हिंट ती मिस करतो. प्रत्येक वेळेला गरजेचं नाही की आपल्याला माहीतच पाहिजे. कधी कधी आपल्याला असा प्रश्न येईल की ज्याच्याबद्दल आपल्याला काही माहिती नाहीये. फॉर एक्झाम्पल सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये आपण बघितलं, खूप वेळा प्रश्न विचारतात. जर आपण इटायमॉलॉजी प्रश्न जो विचारलाय त्यातला शब्द महत्त्वाचा डेसिफर केला, सफिक्स बघितला, प्रिफिक्स बघितला, त्या शब्दाचं रूट ओरिजिन जर बघितलं, आपल्याला बऱ्यापैकी उत्तरापर्यंत जाता येतं. आणि बऱ्याच वेळा तर लॉंग फॉर्म विचारलेले असतात सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये, जी एस फोरच्या बाबतीमध्ये.
आणि इंग्लिश ग्रामरमध्ये पण तेच आहे, रूट, ओरिजिन, निगेटिव्ह का पॉझिटिव्ह शब्द आहे, सफिक्स काय आहे, प्रिफिक्स काय आहे, मोस्टली इथेच सगळं खेळतात. मराठी ग्रामरमध्ये निश्चित काही नियम वगैरे ते आजकाल विचारतायत, तिथं थोडा अभ्यास लागतो, तो विषय सोडून द्या. माझा सांगण्याचा अर्थ एवढाच आहे की आपल्याला प्रश्नामध्ये हिंट दिलेली असते, ती आपल्याला शोधायची आहे. जे आपण रेग्युलरली करत आलोय, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आपण खूप वेळा सोडवलेत, त्यातून आपल्याला काही गोष्टी शिकायला मिळाल्या आहेत. आणि ऑप्शन्स पण बऱ्याच वेळेला ऑप्शन्स असे सेट केलेले असतात, म्हणजे तो मागच्या वेळेस मला न्यूक्लिअरचा प्रश्न आठवतो की कुठल्या स्टेज, किती स्टेजेस आहेत आपल्याकडे न्यूक्लिअर वेस्ट मॅनेजमेंटच्या. आपण जर लोअर आणि हायर दोन निवडल्या तर तसा एकच पर्याय होता, त्याच्यामध्ये ए आणि डी आहे. आपल्याला ट्रान्स आहे का दुसरा अजून कुठला इंटरमिडिएट आहे याची आपल्याला माहिती असण्याची आवश्यकताच नव्हती. त्यामुळं प्रत्येक गोष्ट आपल्याला आठवलीच पाहिजे, प्रत्येक गोष्ट माहितीच पाहिजे, याची अजिबात गरज नाही, राईट. ही त्याच्यानंतर अजून एक महत्वाची गोष्ट की वन क्वेश्चन ॲट अ टाइमचा Approach आपल्याला ठेवायचा आहे. की one question at a time म्हणजे काय, की समोर एक प्रश्न दिसलाय, व्यवस्थित वाचला, मला त्याचं योग्य उत्तर हे वाटतं, मी सोडवला, पुढे गेलो. पेपर कसा आहे, काय आहे, अं, कुठला पॅटर्न आहे, याच्या भानगडीमध्ये आपण अजिबात पडायचं नाही. हा पॅटर्न डिकोड करत असताना मात्र मी जे आपण जे प्रिलिमच्या वेळेस बघितलं की एका पेपर सेट करणारचे, म्हणजे पेपर वन मध्ये हिस्ट्रीचे प्रश्न ते एक शक्यतो एका व्यक्तीचे असण्याचे चान्सेस असतात, जिओग्राफीचे प्रश्न, ऍग्रिकल्चरचे, तिथे मात्र तो तुम्ही पॅटर्न बघू शकता. पण प्रत्येक वेळेला पूर्ण पेपरचा पेपरमध्ये काही करू नका, ते अनालिसिस आमच्यासारख्यांना करू द्या, राईट. तुम्ही पेपरमध्ये वन क्वेश्चन ॲट टाइम आपलं शंभर टक्के त्या प्रश्नाला देता आला पाहिजे. उद्या असं व्हायला नको, सर ते मला तर येत होतो पण घाईघाईमध्ये असं वाचलं, घाईघाईमध्ये म्हणजे शब्द चुकीचा वाचला, असं होता कामा नये. त्यासाठी एकदम शांततेनं टेम्परामेंटवर काम करायचं आहे आपल्याला. थोडा अभ्यास कमी झाला तरी चालेल, झोप पुरेपूर घ्यायची, आपली एनर्जी मेंटेन ठेवायची. फॉर्च्युनेटली खूप जास्त आला तर नुकसान होईल, पण थोड्या पावसामुळं एक चांगली गोष्ट होईल की आपली बॉडी डिहायड्रेट होणार नाही, एक्झॉस्ट होणार नाही. जर इथं कम्प्लिटली मेचा असताना तर खूप घाम निघाला असता आणि एक्झॉस्ट झाला असतो. साडेपाचशे, सहाशे, साडेसहाशे प्रश्नांपर्यंत गेल्यानंतर सातशे प्रश्नांपर्यंत शेवटी माणसाला असं वाटतं की फक्त मी अटेम्प्ट करतो, योग्य उत्तर काय याच्यापर्यंत आपण जातच नाही. त्यामुळे फॉर्च्युनेटली आता असं आहे की तुमची एनर्जी कन्झर्व झालेली आहे, तुमच्याकडे तेवढी एनर्जी टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करा. छोट्या छोट्या गोष्टींसाठी कुठेतरी पायी चालले, नाश्ता करायला पायी चालले, जेवण करायला वाचतच बसले, झोप कॉम्प्रोमाइज केली, असं करू नका. थोडं कमी वाचलं तरी चालेल, झोप चांगली ठेवा, ब्रेनच्या प्रोसेसिंगला थोडं फंक्शनिंग ठेवा, ऑइलिंग चांगली ठेवा, त्याला एनर्जी फीड चांगलं द्या, फ्युएल चांगलं द्या आणि थोडा रिकामा पण ठेवा. रॅम फुल झाला तर ते हँग होतं मोबाईल, तसं ब्रेनला प्रोसेसिंगला थोडा वेळ द्या, कारण प्रत्येक प्रश्न आपल्या नॉलेजमधला येईल याची गॅरंटी नाहीये, पण दिलेल्या प्रश्नामध्ये आपल्याला काही हिंट मिळते का, उत्तर शोधता येतं का, हे बघण्यासाठी प्रोसेसिंग चांगलं होणं गरजेचं आहे. आणि ते प्रोसेसिंग होण्यासाठी सगळ्यात महत्वाचं जे मी वारंवार सांगत आलो, टेम्परामेंट. टेम्परामेंट म्हणजे मला ते तेच म्हणायचं की शांत डोकं ठेवून आपल्याला आपलं शंभर टक्के देता आलं पाहिजे. अननेसेसरी प्रेशरमध्ये येत असून चुका झाल्या नाही पाहिजेत, ही एक महत्वाची गोष्ट त्या ठिकाणी तुम्ही बघितलं पाहिजे.
आणि मी जे महत्वाचं आता सांगणार आहे ना ते हेच आहे की it is just an exam. फक्त ही परीक्षा आहे आणि परीक्षा कोणाचं आयुष्य डिसाईड करत नसते. जर परीक्षेने आयुष्य डिसाईड केलं असतं तर सचिन तेंडुलकर सचिन तेंडुलकर झाला नसता, बरोबर आहे. त्यामुळं परीक्षा ही जस्ट वे और काय मीन्स आहे to achieve some end, right. आणि ते आपल्याला कशा पद्धतीनं, आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे की आपल्याला फक्त आपलं शंभर टक्के देता आलं पाहिजे. मग भलेही मला किती मार्क पडतील, काय पोस्ट मिळेल, ते तो भाग सोडून द्या, पण तिथे गेल्यानंतर एवढं आहे की हा प्रश्न आहे, मला त्या मोमेंटला म्हणजे पेपर चालू असताना मला याचं योग्य उत्तर काय वाटतं ते मला टिक करणं गरजेचं आहे आणि पुढे जाणं गरजेचं आहे. One question at a time आणि एक परीक्षा आहे. हे युद्ध नाहीये लढायला चाललो ऑल the best आणि तलवारी घासून ठेवा आणि काहीतरी हे करून ठेवा, ह्या भानगडीमध्ये पडू नका. आणि खूप असं ओव्हर कॉन्शियस पण होण्याची गरज नाही. कधी कधी इतकं प्रेशरमध्ये मी बघितलं विद्यार्थी की ते रोल नंबर पण टाकायचं चुकतात. म्हणजे आता ग्रॅज्युएशन झालंय, आपण तीन चार वर्ष चार पाच वर्ष स्पर्धा परीक्षेची तयारी केली आणि आपण रोल नंबर जर चुकीचा टाकत असू तर कुठेतरी आपलं टेम्परामेंट त्या ठिकाणी योग्य नाहीये, आपली मानसिकता ठीक नाहीये, आपण कुठल्या तरी प्रेशरमध्ये आहोत, आपण काय करतोय आपल्याला हे कळत नाहीये. त्यामुळे जे माझे दोन तीन शब्द असतात ते कायम परत अलर्टनेस, अटेंटिव्हनेस आणि आपलं शंभर टक्के देण्यासाठी फुल कॉन्सन्ट्रेशन, ह्या दोन तीन गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर बऱ्यापैकी प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी सुटतात. अजून महत्वाची गोष्ट, प्रत्येक पेपरचा Approach वेगळा ठेवा. एच आर डी ला तुम्ही घेऊन जाताय किंवा ऑलकडे जाताय, it's okay. G S four ला जर तोच वापरला तर तुमचा करेक्ट कार्यक्रम त्या ठिकाणी होऊ शकतो. जी एस फोर मध्ये मोस्टली इकॉनॉमीचा जर आपण विचार केला तर कधी कधी एक स्टेटमेंट चूक आहे, कधी कधी दोन स्टेटमेंट चूक आहे, कधी कधी दोन बरोबर आहेत. त्यामुळे तिथं असा मनात काही बायस ठेवून जाऊ नका की असाच पॅटर्न असतो तसंच. काही प्रश्न जे आपल्याला शंभर टक्के येतात, म्हणजे मला पाच प्रश्न मी शंभर टक्के नॉलेजवर सोडवले आणि मला कळलं की अरे ते आकड्यांमध्ये खेळतायत, ते थोडंसं एखादं स्टेटमेंट चुकीचं टाकतायत किंवा ते असं काहीतरी करतायत, तिथे तुम्ही पुढचा प्रश्न सोडवताना त्या सोडवल्या प्रश्नांचा पॅटर्न आणि ट्रेंड वापरू शकता. पण आत्ताच बायस होऊन जाऊ नका की असाच पेपर असेल तसाच पेपर असेल. सायन्स अँड टेक्नॉलॉजी पर्टिक्युलरली बोलत असताना L C M odd man out पुरेपूर वापर करा. बऱ्यापैकी प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी सोडवता येतील. पंचवीस मार्क घेणं काही डिफिकल्ट टास्क नाहीये. तिथं प्रश्न बघितला माहित नाही म्हणून सोडून देऊ नका. शब्द बघा, त्याचे लॉंग फॉर्म शोधण्याचा प्रयत्न करा. त्यातले समजा cart C A R T लिहिला तर सी काय असू शकतं, सेल असू शकतं, ए काय असू शकतं, असं शब्द बघा. ऑगमेंटेड आहे का, व्ही आर व्हर्च्युअल रियालिटी आहे का, ए आर ऑगमेंटेड रियालिटी आहे का, म्हणजे internet of things I O T, असं थोडं डिसिफर करण्याचा प्रयत्न करा. शंभर टक्के उत्तरापर्यंत जाता येतं. पेपर असाच असतो की तुम्हाला कुठे ना कुठे हिंट मिळते. प्रिलिम्सच्या बाबतीमध्ये इथं लॉजिक लावू नका. शंभर प्रश्न फक्त काढायचे असते, एका exam ला पंधरा प्रश्न, तो खूप विचार करून दोन तीन वेळा प्रूफ रिडिंग करून काढू शकतो. दीडशे प्रश्न काढताना दीडशेच्या दीडशे प्रश्न क्वालिटी कुणालाही निघत नसतात. त्यामुळं <clears throat> त्याच्याकडून कळत न कळत काही हिंट दिल्या जातात, काही प्रश्न सोपे जातात, कधी कधी ऑप्शन सोपे असतात, त्याचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे. तो फायदा घेण्यासाठी आपण अलर्ट असलं पाहिजे, अटेंटिव्ह असलं पाहिजे आणि आपलं फुल कॉन्सन्ट्रेशन त्या ठिकाणी असलं पाहिजे. बाकी जास्त काही आता बोलत नाही, वेळही तसा कमी आहे.
मला एवढं सांगायचं की माझ्या सर्व शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत आणि मला शंभर टक्के गॅरंटी की सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास केलेला आहे. फक्त तो अभ्यास आपल्याला आता इम्प्लिमेंट करता आला पाहिजे. एक्झिक्यूट जे म्हणतो, एक्झिक्युशनचा पार्ट अंमलात आणण्याचा, त्याच्यावर मात्र काम करा. शांततेनं करा, घाई करू नका अजिबात पेपर सोडवण्याची. पण दीडशे प्रश्न आरामात दोन तासात होतात. राहिला लँग्वेजचा प्रश्न, तिथे थोडीशी सवय लावा. पाहिजे तर माझं स्पष्ट म्हणणं राहील की पेपरला जाण्याच्या आत जो डिस्क्रिप्टिव्हचा पेपर आहे, एखादा पेज बाहेरच लिहून काढा. आता थोडीशी थंडी पण आहे, पाऊस पडतोय, हात आखडलेले असतात, तर एखादा पेज पेपरला एंट्री करायच्या आधी घेतलं तर आपलं पेपरमधलं पहिलं पेज ऍक्च्युली दुसरं पेज चालू होतं, तो फ्लो आलेला असतो, तो स्पीड आलेली असते, त्याच्यामध्ये आपला डिस्क्रिप्टिव्हचा पेपर पण वेळेमध्ये होऊ शकतो. आणि फार जास्त काही विचार करू नका डिस्क्रिप्टिव्हला. एवढंच दोन गोष्टी ज्या महत्वाच्या मी सांगेल, एक तर रिलेव्हंट लिहा आणि दुसरं फ्लो मध्ये लिहा. रिलेव्हंट म्हणजे काय, टॉपिक तुम्हाला विचारलाय पर्टिक्युलरली की न्यू India म्हणजे काय म्हणतात त्याला, न्यू India वुमन किंवा न्यू वुमन इन India, म्हणजे महिलांना नवीन पद्धतीने विचारलं तर तिथं तुम्ही तेच लिहिणं एक्सपेक्टेड आहे की आधी काय होतं, म्हणजे काय म्हणता येईल त्याला, तुम्ही वुमनचे बाकी प्रोग्राम लिहित बसला, काय लिहिला, याच्यापेक्षा जो शब्द कीवर्ड त्या ठिकाणी दिलाय ना तो आपण फोकस केला पाहिजे आणि फ्लो मध्ये लिहिलं पाहिजे. एक पॅराग्राफ दुसऱ्याला गुंतलेला आहे, तिसरा चौथा, एकदा वाचायला घेतलं की शेवटपर्यंत वाचताना त्या ठिकाणी लिंक लागली पाहिजे किंवा आपल्याला कळलं पाहिजे. ह्या दोन गोष्टी महत्वाच्या डिस्क्रिप्टिव्हच्या बाबतीमध्ये करा. ऑब्जेक्टिव्ह मध्ये शंभरच्या शंभर प्रश्न मराठी इंग्लिश लँग्वेजमध्ये करा. पॅसेज सोडू नका, म्हणजे स्किप करू नका, पॅसेज निश्चितपणे सोडवा, कारण पॅसेजमध्ये तुम्हाला उत्तर दिलेलं आहे, तुम्हाला फक्त तिथं उत्तर शोधायचं. आणि बऱ्याच वेळेला इंग्लिशचं पण मराठीचं पण खूप सोपे पॅसेज असतात, ते दहा मार्क आपल्या हक्काचे पहिले खिशात टाकून घ्या, त्याच्या बाबतीमध्ये कॉम्प्रोमाइज करू नका. असं होतं कामा नये की सर पॅसेज खूप सोपे होते पण माझे बघायचेच राहिले, एक प्रश्न सोडवायचाच राहिला, राईट. ही चूक त्याच्या बाबतीमध्ये होऊ नका. जीएस वन मध्ये ऍग्रिकल्चर दहा ते बारा प्रश्न तुम्हाला ऑल ऑफ दिचे असे वाटलेलेच असतात, तिथं संकुचित वैयक्तिक विचार करू नका, थोडं ढोबळ मानानं ब्रॉडर इन्क्लुझिव्ह ऑल असेल तर शक्यतो जायला काही हरकत नाही. एच आर डीच्या बाबतीमध्ये पण तेच बघायला मिळतं. जीएस टू मध्ये मात्र तसं करू नका. जीएस टू मध्ये बामसेफची स्थापना ब्याऐंशी असेल त्र्याऐंशी करतात, त्र्याऐंशीची चौऱ्याऐंशी करतात, एक एक शब्दामध्ये आकड्यांमध्ये ते त्या ठिकाणी ट्रॅप करण्याचा प्रयत्न करतात. तिथं थोडं काळजीपूर्वक वाचलं पाहिजे. घेऊन जाण्याचा जो विषय तिथे जास्त नकोय. ऍक्टमध्ये चांगले आपल्याला स्कोरिंगची अपॉर्च्युनिटी आहे. बाकी फार काही जास्त बोलत नाही. ब्रेकमध्ये कंझ्युमर प्रोटेक्शन ऍक्ट बघून जा, पाच पैकी पाच गेल्या गेल्या खिशात टाकून घ्या. डिझास्टर मॅनेजमेंटचे जे आकडे आहेत झालेले, डिझास्टर माळीण कधी झाला, फुकुशिमा कधी झाला, त्याचे डेट आणि ते प्लेस वगैरे जे आहेत ते बघून जाण. गेल्या गेल्या शेवटचे पाच प्रश्न काढा, लगेच टिक करून टाका. पाच पाच प्रश्न गेलेले केले पेपरला, दहा दहा प्रश्न आपले खिशात घातले म्हणजे बाकीच्या ठिकाणी आपल्याला चांगली बॅटिंग करता येते. फार जास्त काही बोलत नाही, वेळ घेत नाही. माझ्या तुम्हाला सर्वांना परत एकदा परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा, ऑल the very best. आणि तुमचं शंभर टक्के द्या आणि एन्जॉय करा. ही फक्त एक परीक्षा आहे तुमच्या आयुष्यातली, हे सगळं काही नाहीये, त्यामुळे अजिबात चिंता करू नका, टेन्शन घेऊ नका, एकदम रिलॅक्स राहा, फ्री राहा आणि तुमचं शंभर टक्के द्या. Thank you.